आपल्या सर्वांचे मित्र सचिन कुलकर्णी, त्यांच्या पत्नी कुलकर्णी ताई, कुलकर्णी बाबा, Shivshahi News चॅनल परिवारातले सर्व सदस्य यांच्या विनंतीला मान देऊन त्यांच्या प्रेमापोटी या ठिकाणी जमलेले समस्त पंढरपूरकर, राज्यभरातून विविध क्षेत्रातून आलेले मान्यवर, पंढरपूरच्या आषाढी वारीला एक नवी दिशा देण्याचा इतिहास ज्यांनी घडवला असे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ यांच्या पत्नी आदरणीय गोडेताई, या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या रोंगेताई, येळेताई, महबूबभाई, इंगवले साहेब, त्याचबरोबर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आमच्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे राज्याचे उपाध्यक्ष सतीश सावंत, या कार्यक्रमात आशीर्वाद द्यायला म्हणा किंवा सचिनचे हात बळकट करायला म्हणा या ठिकाणी उपस्थित असलेले आणि आजचे पुरस्कार प्राप्त आमचे मित्र सिद्धार्थ ढवळे, राजाभाऊ शहापूरकर, ज्यांना पुरस्कार देऊन गौरविलं जात आहे. राज्याच्या आपल्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या कार्यात ज्यांचा सक्रिय सहभाग असतो असे आमच्या अहिल्यानगरचे इक्बालभाई शेख, उत्तर महाराष्ट्राचे आमचे अध्यक्ष अहिल्यानगरचे सुभाष शिंदे, सोलापूर जिल्हा डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक प्रवीण नागणे, आमचे पंढरपूर तालुका अध्यक्ष जाधव, सर्व पदाधिकारी, सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, नेहमी आपण कार्यक्रम लांबला, प्रमुख पाहुणा उशिरा आला की टीकेची झोड उठवत असतो, बऱ्याच वेळा त्याची धुळाही करत असतो, याचं भान असलेला मी आहे. त्यामुळं कार्यक्रम लांबत चाललेला असताना स्वतःला बोलायची संधी मिळाल्यानंतर किती बोलावं याचं गणित मला पक्क कळतं. त्यामुळं तुम्ही घाबरायचं कारण नाही. व्याख्यान किंवा भलं मोठं भाषण वगैरे मी बिलकुल करणार नाही.
मी सचिन आणि त्याच्या परिवाराचं अभिनंदन करतो की फार हुशार आहेत ही मंडळी, अर्थात कुलकर्णी आहे, गोरे माने वगैरे यांना शक्य नाही. वाढदिवस अगोदर सचिन, तुझा आदर्श आम्ही नेहमी सदैव घेत राहू. आता पुढच्या माझ्या वाढदिवसाला मी पण काहीतरी कार्यक्रम काढतो, गमतीचा भाग सोडून, परंतु आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक मोठं काम उभं राहावं या तळमळीतून सचिन अगदी अगदी जसं सुपरस्टार रजनीकांत एका जमान्यात कंडक्टर होता, तसा आमचा हा सचिन एका जमान्यात कंडक्टर होता, परंतु आज त्याच्या हातातला बूम भल्या भल्या नेत्यांना हादरवण्याचं काम करतोय. हा विषय आमच्यासाठी कौतुकाचा आहे. तुला फॉलोअर किती आहेत, तुझं रीच किती वाढतोय, यापेक्षाही तू माणसं किती जोडतोय हे संघटना देणं माझ्या महत्वाचं आहे. त्यामुळं मी खूप खूप शुभेच्छा देतो की आपला हा परिवार या दृष्टिकोनातून मोठा होतोय. आणि गोरेताई, तुम्ही भाषणात म्हणालात की पत्रकार म्हटलं की मी घाबरते. गोरेताई, पत्रकार म्हटलं की तुम्ही घाबरता असं म्हणालात भाषणात, तर यापुढे तुम्ही घाबरू नका. त्याचं कारण असं की आमच्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे राज्यात जवळजवळ 12,000 सदस्य आहेत आणि या क्षणापासून हे 12,000 भाऊ तुमचे आहेत. त्यामुळं प्रसंगी जयाभाऊवर देखील दादागिरी करायची असेल तर हे भाऊ तुमच्या मदतीला येतील. त्यामुळे पत्रकारांना घाबरू नका. नाही नाही नाही, अहो आमच्या बहिणीला अधिकार येतो आणि भाऊ म्हणून आम्ही नक्की हेच सांगू की कुणालाही घाबरायचं नाही. प्रसंगी जयाभाऊ जरी आमचे मित्र असले तरी आमच्या बहिणीची दादागिरी त्यांना सहन करावी लागेल. त्यामुळे गमतीचा जरी भाग असला तरी तुम्ही बिलकुल चिंता करू नका. आम्ही अशी पत्रकारांची फळी राज्यात तयार करतोय, झालेली आहे की जे जिथं समर्थन करायचं तिथं आम्ही मागं पुढं पाहत नाही. याचा अनुभव तुम्ही आणि तुमच्या परिवारानं या मागच्या काळात घेतलाय. राज्यातले अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक घेत आहेत. जिथं आक्रमण करायचं तिथं आक्रमणच करायचं, परंतु तिथं समर्थन करायचं तिथं कशाचीही तमा बाळगायची नाही. या भूमिकेतून पंढरपुरातील आणि राज्यातील आम्ही सगळे पत्रकार चळवळ उभी करतोय. त्या चळवळीला आमच्या एका सहकार्याला आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही आणि या ठिकाणी उपस्थित असलेली सर्व मंडळी, अगदी महबूबभाईपासून आत्ता ज्यांनी भाषण केलं कन्नडहून आलेले, या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि ज्यांना पुरस्कार मिळालेले आहेत त्यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो की पुरस्कार हा नेहमी जबाबदारी वाढवणारा असतो, हे जरी खरं असलं तरी पुरस्कारामुळं आपल्या स्वतःला तर आनंद होतोच होतो, परंतु आपला कुटुंब, आपले कुटुंब आणि आपला मित्रपरिवार त्याला मिळणारा आनंद त्याचं मोल नसतं, त्याला खूप आनंद होत असतो आणि त्या आनंदाचे वाटेकरी होण्याची संधी सचिन कुलकर्णी आणि त्याच्या टीमला दिली, त्याबद्दल मी सचिनचं अभिनंदन करतो. जाता जाता आपल्याला सांगू इच्छितो की प्रतिबिंब प्रतिष्ठान नावाचं प्रतिष्ठान आपण स्थापन केलंय. देशातील हे पहिलं प्रतिष्ठान आहे की पत्रकारांच्या मुलामुलींसाठी आणि पत्रकारांच्या कुटुंबासाठी काम करणारं हे प्रतिष्ठान आदरणीय चंद्रकांत दादा यांनी कोल्हापूरच्या अधिवेशनात आपल्याला तशी सूचना मांडण्यापेक्षा त्यांनी अपेक्षा व्यक्त केली होती की तुम्ही पत्रकारिता क्षेत्रासाठी काम करता, परंतु तुमच्या कुटुंबाचं काय? तर या प्रश्नाला उत्तर म्हणून हे प्रतिबिंब प्रतिष्ठान आपण सुरू केलंय. माझी राज्यातल्या पत्रकारांना विनंती आहे की जे खरे गरजू पत्रकार आहेत, जे खरंच अडचणीत पत्रकार आहेत, अशांनीच अर्ज करावे, जेणेकरून हे आपलं काम योग्य ठिकाणी पोहोचेल, त्याचा खऱ्या अर्थानं फायदा होईल आणि आपल्या ज्या पत्रकारांच्या मुलामुलींच्या नव्या पिढ्या येत आहेत त्यांना खऱ्या अर्थानं मदत होईल, ही देखील अपेक्षा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. मला यायला उशीर झाला त्याबद्दल क्षमा मागतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय maharashtra.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.